नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज खूपच उशीर झाला व्हिडिओ बनवायला आणि दोन दिवस झालं मी व्हिडिओ पण बनवले नाही तर, कारण की टाईम पण नव्हता एवढा. आता काम जास्त आहे मला, म्हणून मी काय व्हिडिओ बनवलेच नाही. तर तर म्हणलं आता चला, अनुराग काय आला नाही अजून, तो आल्याशिवाय तर जेवण जात नाही. तर मग म्हणलं चला आता व्हिडिओ बनवत बसते. टॅरेजला वरती आले आणि तुमच्या संग बोलत बसते. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा तुम्हाला सांगते, ऐका, जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, या माझ्या साध्या व्हिडिओवरून तुम्हाला सांगते. तर एक दादाची कमेंट चांगले येते, तर असं काही नाही, तुम्ही जाऊन बघा वाटलं तर माझ्या व्हिडिओखाली कमेंट असते त्यांची आणि प्रत्येक व्हिडिओला त्यांची कमेंट असते. तर बघा, चांगलं सांगणारे चांगले लोक चांगलंच सांगणार. जे चांगले लोक आहेत ना, त्यांनी वाईट जरी व्हिडिओ बघितला ना तरी ते त्या दृष्टिकोन वेगळा बघण्याचा, चांगला दृष्टिकोन त्यांचा बघण्याचा, ते चांगलंच बोलणार. आणि दादा खरंच तुमचं नाव नाही घेत, मनापासून धन्यवाद की तुम्ही मला हे अशा कमेंट करतात, चांगलं आणि चांगलं ज्ञान शिकवतात आणि चांगलं सांगतात तुम्ही तुम्हाला. तर बरोबर आहे तुमचं, लोकांचं कोणाचं ऐकण्यापेक्षा आपल्या घरातल्यांचं ऐकलेलं लय चांगलं. हा ना, हा आपल्या नवऱ्याचं ऐकलेलं लय चांगलं. हा भले रागात सांगतात पण चांगलं सांगतात. आणि खरंच दादा मी जे पण काय ऐकायचं झालं ना, माझ्या नवऱ्याचंच ऐकते. माझा नवरा सांगन तेच पूर्व दिशा. ऐकायचंच झालं पण जग दुनियाचं जास्त ऐकत नाही. मला पटलं चांगलं, माझ्या मनासारखं बोलले तर मी कोणची गोष्ट ऐकत. आणि तुम्ही म्हणतात काय ऐकायचं काय ऐकायचं, ह्याचं कारण म्हणजे तेच आपल्या घरातलं भांडण, कोणाला सांगणं, कोणी सांगतं सांगू नको ह्याला, सांगू नको त्याला, ते माझ्या मनाने ठरवते मी कोणाला सांगायचं, कोण आपलं आहे कोण परकं आहे, ते मला पूर्णपणे खात्री आहे. हां, की कसं राहायचं सोशल मीडियावर, कोण काय सांगत असतं, कोण काय बोलत असतं, कोणाकडे लक्ष द्यायचं की नाही द्यायचं, ह्याची मी पक्की खा म्हणजे गॅरंटी घेते की मी कधीच कोणाकडे जास्त कोणी काय सांगितलेलं बोललेलं मी नाही जास्त ऐकत. आणि मला नाही दुसऱ्यांचं ऐकू वाटत जास्त, कारण की नको घरामध्ये भांडण नको, दुसऱ्यामुळं आपल्या घरात भांडण झालं तर चांगलं नाही आहे ते. हां, आणि आपल्या घरातल्या गोष्टी जाऊन दुसऱ्याला सांगायच्या, दुसऱ्याला बोलायचं, आज असं झालं, असं तसं झालं, नवरा असं म्हणला, सासू तशी म्हणली, हे बारा पंचायती करायला जास्त माझ्याकडे वेळ पण नसतो. खरं सांगते तुम्हाला, मी एकतर माझ्या कामात बिझी असते आणि कामाचे व्हिडिओ टाकले की तुम्ही म्हणतात की ही बाई काय सारखे सारखे कामाचे व्हिडिओ टाकते, दुसरा विशेष नाही का या बाईकडं कोणचा, येऊन जाऊन कामाचं आणि कामाचं. आणि दुसरा विषय असला तरी कशाला ते भांडण असल्याच्या नंतर कशाला दुसरा विषय घेतला. बाहेर कुठं फिरायला ह्याला गेले तर ते बात अलग आहे की कुठं बाहेर फिरायला गेलेल्याचे व्हिडिओ बनवल्यात म्हणून. तसं मी बाहेर पण जात नाही कुठं, माझं घर काम मुलं मेन माझं घर, बाहेरच जात नाही कुठं. त्याच्यासाठी कोणासंग जास्त माझी मैत्री नाही, त्यासाठी कोणाचं काय ऐकायचा विषयच येत नाही ना. आणि खरंच नाही जास्त मी कोणाचं ऐकत.
मला भीती वाटतं ह्याचं ऐकल्यावर, त्याला सांगितल्यावर घरात भांडण होईन, कोणी काय म्हणते ना. त्याच्यामुळं दादा मी माझे व्हिडिओ माझ्या पद्धतीने आणि मला असं वाटतं मी बरोबरच बनवते. मला नाही जास्त कोणाचं ऐकू वाटत काय. आणि तुम्ही सांगतात ना, एक दृष्टिकोनातून मला खूप आवडतं तुम्ही जे काय सांगता मला ते. तुम्ही कुठून आहात काय ते मला माहीत नाही, पण खरंच मनापासून धन्यवाद की आपल्याला आपलं मानणारं आणि आपलं सांगणारं कोणीतरी आहे आणि आपल्याला चांगलं सांगतं. खरं आहे की नाही? आणि ह्या व्हिडिओला पण तुम्ही मला कमेंट करा की काय बोलले आणि काय नाही ते. मी मला तुम्हाला रिप्लाय द्यायला वेळ नाही, म्हणजे देतच नाही मी. सगळ्याचं असं म्हणणं आहे तुम्ही रिप्लाय देतच नाही, पण काय करणार हो, कामातून वेळ नाही भेटत. संध्याकाळी आल्यावर कधीतरी मोबाईल हातात असतो. संध्याकाळी आलं की घरचंच काम असतं मला. आता कधी रिप्लाय देऊ देऊ तुम्हाला मी? म्हणून चांगल्याचं नाव निघत, त्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो बघण्याचा. चांगल्या माणसाचं लगेच नाव निघतं आपल्या तोंडात, वाईटाचं नाही निघणार लवकर. म्हणून हा व्हिडिओ आज तुमच्याबद्दल बनवला मी. तुम्ही समजून गेले असता की आता कोणाला बोलले म्हणून.